काय हो वनिता, इथे बसला होय तुम्ही? सगळी गल्ली हुडकून आली माय तुम्हाला, नाही तेवढं हुडकिले.
मला हुडकू लागला होय?
मग नाहीतर काय, इथं बसलावर.
हा, मी इथंच बसले, या तुम्ही बी बसा, मग बोलू.
सांग.
काय काम होतं माझ्याकडे तुमचं?
काही नाही हो. ते का ते लाडकी बहिणीचं फॉर्म भरलं बघा, माझं बी भरलं माय, काल सबमिट झालंय म्हण. हा, भरलं की तुमचं भरलं.
भरलं का? बरं झालं बाय, बरं झालं.
आता येणार आहेत हो पैसे, येणार आहेत लवकरच.
कधी येणार आहेत पैसे?
नाही नाही, आता 15 ऑगस्टच्या नंतर, नाही तर त्या ह्याला म्हण राखी पौर्णिमेला देणार आहे, 3-3 हजार रुपये देणार आहे राखी पौर्णिमेला आता.
2 महिन्याची एकदाच काय?
हा, मजा आता आपली, 3-3 हजार येतात खात्यावर. म्हणूनच मग तुम्हाला बोलावं म्हणले, जरा प्लॅनिंग करू आपण, पैसे कसं कसं करायचं.
होय का?
आता लई मोठी प्लॅनिंग करावं लागलं आपल्याला, माहिती आहे का तुम्हाला? मग
होय होय, आता पैसे येणार आहेत म्हणले जरा विचार करावाच लागेल, जरा प्लॅन करावाच लागेल.
सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला सांगते, 3 महिन्याचं रिचार्ज करणार आहोत, 700 750 रुपयाचं. मग त्या नवऱ्याला रिचार्ज करून म्हणलं की सारखं फोन बघत बसते, काही काम धंदाच नाही हिला, असंच म्हणते का माय माझा नवरा सारखं.
Uh-oh.
त्याला विचारणार सुद्धा ना. आता 3 महिन्याचं रिचार्ज करणार आहोत, बघा तुम्ही.
मी बी करते हा, मी बी करते हा.
करा करा.
अजून काय काय करावं माझ्या पैशात?
अजून तुम्हाला सांगते, लय काय काय घ्यायचंय, मा लय बक्कळ सामान घेणार आहोत आता.
मला बी घेऊन चला बघा संग.
हा, जाऊ जाऊ, आपण दोघी मिळून जाऊ. अहो, ती माझी मैत्रीण आहे का सुजाता, दुनियाच्या पर्सा घेतले माय, खंडीभर पर्सा घेतले, बेस्ट घेतले लय पर्स, तसली बी घेणार आम्ही पर्स.
होय का?
हा, त्या अलका ताई तर लय बेस्ट गाऊन आहे तर तिचे, तसले 2 गाऊन घेणार आहो बघा मी, 2 गाऊन भारी गाऊन आहे तर तिचे.
मी बी घेते बरं 2 गाऊन.
मग मारे का तर काय सांगू तुम्हाला, लय बेस्ट चपला आहेत तिच्या, लयच बेस्ट सँडल आहेत बघा, तसली सँडल आणि चपला बी घेत असते हो मी.
घ्या घ्या, आपण दोघी मिळून घेऊ, घ्या.
ती जयश्री माहिती आहे का माझी मैत्रीण, ती आहे बघा गोरी गोरी. हा, तिनं गळ्यातलं तर लय बेस्ट आणते, लय भारी आणते गळ्यातलं, तसलं बी घेणार आहोत मी गळ्यातलं, तुम्ही बघाच. मग वंदना ती गुबल्या गालाची हो, मम गालाची, हा तिनं का लय भारी तोंड धुते म्हण, लय बेस्ट तोंड धुते, असं गोर गोर करते बघा.
होय का? घ्या घ्या,
तिच्याकडे जाणार आहो मी तोंड धुवायला, माय तिच्याकडेच तोंड धुणार आहो मी आता, बघा तुम्ही.
जावा जावा, तिच्याकडेच जावा.
सगळं करणार आहोत, येऊ तर द्या पैसा. मग आमची श्रीदेवी, तिच्याकडे तर लई बेस्ट साड्या आहेत, अशा काटा पदराच्या मोठ्या मोठ्या लई देखण्या साड्या आहेत हा. तसली एक साडीच घेत असते हो तुम्ही बघाच आता तिच्यासारखी.
आपण दोघी मिळून घेऊ तसल्या ब्रॉकेटच्या.
हा हा, चालेल चालेल,
हा, मी बी येते. आपण दोघी मिळून जाऊ बरं राणीताई.
जाऊ जाऊ आपण दोघी संग जाऊ.
हा, मला सोडून नाही जायचं तुम्ही.
मला सगळं माहित आहे, मग सगळं सगळं घेऊ. त्यांना वाटलं रे माझ्याकडंच आहे, माझ्याकडं काही नाही काय की त्यांच्याकडंच असते. आता सगळं त्यांच्यासारखं घेतच असते, तुम्ही बघाच म्हणते आता, बघा तुम्ही.
घ्या घ्या, त्यांच्याहून भारी घ्या तुम्ही, लय भारी घ्या.
ती सोनालिका लई देवाला जाते अहो, लई फिरते, लई हिंडते. आता मी बी सगळ्या देवाला जाणार, भीमाशंकरला जाणार, दगडूशेठला जाणार, इथे त्र्यंबकेश्वरला जाणार, सगळीकडे जाणार. आता लई देवा करणार. बघा की तिनं कशा फोटो टाकते, तसे मी बी सेल्फी काढू काढू फोटो टाकते आता. आता येऊ तर द्या पैसा, मग दाखवते एकेकाला. तुम्ही बघाच आता.
हा, तुम्ही फोटो काढा, फोटो टाका, सगळं करा बरं.
तिथं पुण्यात का दुर्वांकूर थाळी हाय, लई बेस्ट हाय म्हणून, लई तर चवदार असते म्हणून, लई मस्त राहते, एवढं दुनियाच असं बक्कळ भरून देते म्हण, माय ताट लई बेस्ट असते म्हण. तिथं जेवायला जाणार मी, बघाच तुम्ही आता. लई दिवस झाले भूक होता माझा जाणंच होणं झालं.
जावा जावा, जेवून या तिथं, मला बी घेऊन चला चला.
तर आता येऊ तर द्या पैसा, बघा कसं जेवून येत असते. नवऱ्याला लेकराला कुणाला नेत असते, एकटी जेवून येत असते, एकटी फकस्त.
कशाला नवरा लेकरू लचांड महागे बिना कामाचं लोडणं.
लट्टांग संग अहो कुठं बी लट्टांबच का बाय, पडू दे तिकडं, माझ मी जेवून येणार आहो.
नवऱ्याने विचारल्यास का सांगावं, का केलीस पैशाचं, कधी काढलीस, कुठं ठेवलीस, का केली?
त्यांना का गरज आहे पैशाची? हा हा, मी पैसा मागितले की कुठे कुठे खर्च करला लाव, किती हिंडला लाव, का का करला लाव, का का नाही, काही हिशोब आहे का म्हणायला येते. आणि आता मला पगार चालू होले तर ह्यांच्या पोटातच का दुखायला लागलंय? अजिबात पोटात दुखायचं नाही.
पैसे खर्चले बायकोनं म्हणलं कळायलास कसं करावं मा.
त्यांना का कळते? माझा नंबर दिलो मी मॅसेजला. आता मॅसेज आला का तुम्हाला सांगते, माझ्या ह्याच्यावरच पैसे त्या 3000 रुपये. मॅसेज आला की त्यांना सांगतच नसते हो, गपचूप जात असते बँकेत आणि पैसे काढून आणत असते आणि मग सांगते हो, रेखा संग खरेदीला जाणार आहो म्हणून सांगते हो, तिची शॉपिंग आहे म्हणून सांगते हो, तिलाच घेऊन जात असते.
No, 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 no.
तुम्ही बघाच रेखाला. सगळे खरेदी करून मग जेवून खाऊन घरला येत असते आणि पुन्हा सांगत असते माझे पैसे आल्यात. मग काय करतोय नवरा, मग बघतच असते हो.
मग काय करते नवरा, गर्दा गर्दा करून करून बसते का, पण काय करते दुसरं?
बस काय
रानताई माझे 1000 उसने घेतला बघा, तुम्हाला दवाखान्यात नेलं होते का तेव्हा मीच दिले की तुमचे पैसे सगळे डॉक्टरला.
कवा दिलतो
दवाखान्यात हो.
दवाखान्यात?
हा, दवाखान्यात.
हा, मला दिल ना, त्या डॉक्टरला दिला तुम्ही पैसे. जावा त्या डॉक्टरकडे मागा जावा, मला पैसे मागलेले माहिती का बाई है मा लगेच, नाही तर काय, जा तिकडे.
असं कुठं राहते का? माझे पैसे द्या बरं, द्या बरं आजी, द्या माझे पैसे.
का राहते का तिकडे, पड तिकडे जा.
आता माय का करावं माय रानतेला माझे पैसे दवाखान्यात जायला 1000 रुपये घेतले आणि 3000 मध्ये 50,000चं प्लॅनिंग करत बसले तोंडवरी करून इथं.